वीर सावरकरांचं एक वक्तव्य आहे, जे येतील ते आमच्याबरोबर नाहीतर त्यांच्याशिवाय…. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नाहीये याचा पुन्हा एकदा पुरावा दिलेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ नयेत यासाठी शरद पवारांच्या पुढाकाराने स्थापन झालेली महाविकास आघाडी, या आघाडीत आत्ताची उबाठा म्हणा किंवा तेव्हाची अखंड शिवसेना म्हणा, अखंड राष्ट्रवादी काँग्रेस होती आणि काँग्रेसचा हात सुद्धा होता. ही अनैसर्गिक आघाडी आणि त्या आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी शपथ घेतली होती. कालांतराने फडणवीसांच्या राजकारणातल्या चातुर्याने राज्यात पुन्हा एकदा युती सरकार आलं आणि मग पुढे काय झालं ते वेगळ्यानं सांगण्याची गरज नाहीये. मग महाविकास आघाडीमध्ये ऑल is not वेल सुरू झालं, त्याबद्दल आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. आज झालेल्या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा संजय राऊत यांनी अत्यंत मोठं विधान केलं आणि त्यांच्या या विधानाची दखल प्रसार माध्यमांना गांभीर्याने घ्यावी लागली, तशी ती राजकीय नेत्यांना सुद्धा. आज जे येतील ते आमच्या बरोबर, नाहीतर आमचा संघर्ष सुरूच राहील असं संजय राऊत शरद पवारांबाबत विचारलेल्या प्रश्नाबाबत का बोलले हेच आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेऱ्यामागे आहे मनोज मांडवकर. रोज सकाळी संजय राऊत यांचा भोंगा साधारणपणे 10च्या आसपास वाजतो. त्याला कितपत गांभीर्याने घ्यायचं ते ज्याने त्याने ठरवायचं. पण सोमवारी संजय राऊत यांनी जे वक्तव्य केलं ते आश्चर्यचकित करणारं होतं. संजय राऊत यांनी शरद पवारांबाबत एक मोठं विधान केलं. ते असं का बोलले याआधी नेमकी राज्यात राजकीय परिस्थिती काय आहे याची थोडी माहिती घेऊया. सोमवारी 12 मे रोजी शरद पवार, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे शहराचं सक्षमीकरण आणि राज्याचं धोरण या विषयावर एका परिसंवादात एकत्र आले. शरद पवार राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सहकार क्षेत्रातलं एक अनुभवी नाव. राज्य सरकारने त्यांना या परिसंवादात सहभागी होण्यासाठी बोलावलं. आता यावरून संजय राऊत यांना का मिरची लागली ते माहीत नाही. त्यापूर्वी दोनदा साताऱ्यात शरद पवार आणि अजित पवार एका व्यासपीठावर आले होते, तेव्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का या चर्चेला उधाण आलं होतं. शरद पवारांच्या एका वक्तव्याने राष्ट्रवादीच्या एकीकरणासंदर्भात निर्णय पुढची पिढी घेईल असं वक्तव्य शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं आणि त्यावर आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवला होता जो तुम्हाला आवडला सुद्धा होता. आता शरद पवार, अजित पवार आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर सोमवारी येत असल्यानं संजय राऊत मात्र कमालीचे चिडलेले पाहायला मिळाले. त्यातच प्रसिद्धी माध्यमांनी राऊतांना याच विषयावर बोलतं केलं. काय म्हणाले संजय राऊत ते जाणून घेऊया. आलात तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. ज्यांनी बाळासाहेबांची शिवसेना फोडली त्यांच्याशी आमचा संघर्ष आहे. ज्यांनी बाळासाहेबांचा महाराष्ट्र कंगाल केला त्यांच्याशी आमचा संघर्ष आहे. जे आमच्याबरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ, नाहीतर त्यांच्याशिवाय आमचा संघर्ष सुरूच राहणार आहे. आमच्या संस्था टिकवाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरची आमची माणसं टिकावीत यासाठी आमचं राजकारण कधीच नव्हतं आणि नसेल असं संजय राऊत म्हणालेत. आता राऊत यांनी इतकं मोठं स्टेटमेंट का केलं ते सांगते.
अजित सुप्रियानं एकत्र यावं असा जो व्हिडिओ Gheun Taakनं केला होता त्यात सुद्धा काहीशी पार्श्वभूमी समजावून सांगण्याचा मी प्रयत्न केला होता. पहा, राज्यात महायुतीचं म्हणजे 3 पक्षांचं सरकार आहे. त्यात भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे 3 पक्ष आहेत. त्यापैकी 2 पक्ष हे मूळ पक्षात बंड करून आलेले आहेत. त्यांना जनतेनं विजयाचं दान टाकून स्वीकारलेलं आहे. अशात आता आगामी काळात म्हणजे येणाऱ्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुका राष्ट्रवादी शरद पवार पक्ष उबाठा यांना जड जाणार असल्याची दाट शक्यता आहे. काँग्रेसच्या हाताला तर जनतेनं साफ ठोकर मारली आहे. अशात संघर्ष करत राहणार या राऊतांच्या विधानाचा अर्थ काय, तर सरकारवर ताशेरे ओढत राहणार इथं ठीक आहे. मात्र शरद पवारांच्या राजकारणावर बोलण्याची संजय राऊत यांची उंची नाही हे त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे. विशेष करून जेव्हा ते शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसलेत तेव्हा तरी. म्हणजे आपल्याच सहकारी पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याबद्दल आपण काय बोलतोय, रॅदर ज्यांच्या महाविकास आघाडीची स्थापना झाली, ज्यांच्या मर्जीने तुमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यांच्याविषयी थोडा आदर राखणं बनत आहे बॉस. खास करून वयाच्या 84व्या वर्षी जी व्यक्ती राजकारणात भल्या भल्यांना घाम फोडते त्यांच्याविषयी तरी बोलताना काहीसं बाण राखायला हवं होतं. बरं, एकाच व्यासपीठावर काय येत आहेत, तर राज्य सरकारने त्यांना शहराचं सक्षमीकरण आणि राज्याचं धोरण यावर त्यांचा अनुभवाचा सल्ला देण्यासाठी आमंत्रित केलं. मग त्यात वावगं काय? त्यामुळेच संजय राऊत यांची शरद पवारांविषयी बोलताना जीभ घसरली असं Gheun Taakचं मत आहे. बाकी जे येतील ते आमच्याबरोबर या संजय राऊत यांच्या शरद पवारांविषयी विधानाला तुम्ही कशा प्रकारे पाहता ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.